कावरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. भावार्थ रामायण अंतर्गत अरण्यकांडातील पाचवा अध्याय चालू आहे. अगस्त्य ऋषीकडून श्रीरामास अस्त्रप्राप्ती ह्या अध्यायात माहिती आहे. हरी हरी. श्रीरामचंद्राय नमो नमः. श्रीराम म्हणे महामती, तुझा श्रेष्ठ बंधू अगस्ती, तयाची या दर्शनार्थी तुम्हा प्रती मी आलो. मी आलो करावया ज्येष्ठाचे दर्शनाती उद्विग्न माझे मन, कोणे मार्गे करावे गमन, कृपा करो सांगावे. जरी अगस्तीचे दर्शन करावया वांछी तुझे मान, तरी आजची करावे गमन, विलंब व्यवधान न करावे. जे मार्गे करिता गमन सर्वता न चुकी जे आपण, तैसे सांगेन मार्ग चिन्ह सावधान अवधारा. जे चालता निज पंथ सीता श्रीराम सुखी होत, सौमित्राचे सुखावे चित्त. तो पंथ संकेत अवधारा. अगस्त्याश्रमाती पावना शिवादी देवी निर्मुक्त भुवना, करिता ती अनुष्ठान नित्य श्रवण श्रीराम कथा. देवाचे भूमी न लगती पाय, अगस्त्याश्रमी तेही पाय, बैसोनिया देव समुदाय, श्रवण होताय श्रीराम कथा. पावन श्रीरामायणी कथा. श्री अगस्ती अति रसाळ वक्ता, देव बैसोनी तत्वता श्रीराम कथा परिसती. अगस्ती आश्रमी देवस्थाने.
उभविले आहे ते कोण कोणे तेही ऐका सावधाने मार्ग मार्गचिन्हे लक्षावया. मार्ग सुचिन्ह नित्य निर्विघ्न त्या मार्गाची ऐका खुणा. सो ब्रह्म ब्राह्मणे ब्रह्मस्थान शिवस्थान शिवशक्ती इंद्रचंद्र कुबेरस्थान अग्निस्थान भृगुस्थान यमस्थान धर्मस्थान नित्य सावधान श्रवणार्थी. दाता विदाता पण रामायणी सुखसंपन्न वायू सांडोनी चंचलपणा ती तल्लीन सर्वनार्थी. स्वामी कार्तिक शिवस्वता तोही तेथे नित्य वसात ऋषी परमार्थ पुसत ऋषी सांग स्वानंदे. काशी खंड केदार खंड सांगितले श्रीशैल खंड श्री रामायण कथा ती गोड सुख सुरवाड सर्वासी. अनागत भाष्य रामायणा ते कथेचे करावे श्रवण. आश्रमी वस्ती देव ब्राह्मणा रम्य रामायण परिसावया. अगस्ती आश्रम महिमान देवदानव दिवज पावना श्रीरामा शीघ्र करी गमन मार्ग सुचेन लक्षोनी. ऐकोनी ऋषी वचन श्रीराम झाला सुख सम संपन्न अगस्ती आश्रमाती पावन स्वानंदे गमन करू रे. लक श्रीराम सीता लक्ष्मण अगस्ती नुजा वंदोनीच्या जान सन्मार्गाचे लक्षोनी चिन्ह शीघ्र गमन ती केले. अगस्त्याश्रम ज्ञाने अति समर्थ स्वानंद शिष्याशी सांगत आता येईल श्री रघुनाथ सीता सहित सौमित्र. गुडिया मकरे आश्रमता ऋषी उभवी आयल्या आल्हाद युक्ता परब्रह्म मूर्तिमंता येथे येईल. माझ्या भाग्याची सप फळल्या कोडी आजी श्रीराम देखेल आवडी उभवावया श्रीराम राजाची गुढी. वनाता तडे आलासे मारोनी राक्षसाच्या कोडी तोडावया नोगराची बेडी फेडावया देवाची बांधवडे वनाता तडी आलासे. निजधर्माचे संरक्षण करावया दुष्ट निर्दळन. श्रीराम अवतार परिपूर्ण करपेणे आपण येथे आला. आजी मी सभाग्ये त्रिजगती जो वेदशास्त्रान्वये व्यक्ती तो राम केवळ कृपामूर्ती सीतापती कृपाळू. माझे भाग्य बापुडे किती श्रीराम केवळ कृपा मूर्ती आश्रमाला श्री रघुपती कृपा मूर्ती श्रीराम. ऐसी करोनी रामस्तुती मेळोनी ऋषीच्या पंक्ती शिष्य समुदायसी अगस्ती आला ती प्रीती सामोरा. येता देखो या ऋषी श्रीरामने लक्ष्मणासी अगस्ती तपते जोरासी येतो आमासी सामोरा. समुद्र सोशिला चमनी तो आज जाण अगस्ती मनी कृपाळू कैसा माला गोनी येतो धावोने सामोरा. ऐसे बोलोनी आपण श्रीरामे घातले लोटांगण मस्तकी धरले दृढ चरण दिदले आलिंगन ऋषीने रामा. विधे तनया लक्ष्मण नमस्कारिती मुनी चरण तिघे जण सावधान कर जोडो निरायले. देखो नि श्रीरामचंद्र ऋषी साल्ला दापार. आश्रमानिता गजरे जय जयकार ऋषी मंत्री अगस्ती ऋषी स्वय सज्ञान ब्रह्ममूर्ती श्री रघुनंदन केले मधुपर्के पूजन दिदली गोदाने शतसंख्या. श्रीराम म्हणे मी नीच सेवक तुझ्या शिष्याचे रंकाचा रंक एवढी पूजा लोलिक योगे देख मज नोये. ऐकोनी श्रीरामाचे वचन अगस्ती बोले उल्हासून श्री राघवा तुझे निजमयमान अगम्य जाण वेदशास्त्र वेदशास्त्राच्या निजयुक्ती त्या परतल्या नेती नेती श्रीरामा केवळ ब्रह्ममूर्ती त्रिजगती निजपूज्यी. जे का प्रब्रह्माक्षर ते तू श्रीरामा साचार भक्त कृपाळूसी साकार भाग्य थोराची माझे. वरकड राजे ते भूपती श्रीराम राजा त्रिजगती तुझे निभूते वाये क्षिती शशी सूर्यागती तुझे नी तुझी आज्ञा ती दुर्धर मर्यादा लंघित सागर इंद्राधिक तुझे किंकर तुझे नी भुभार शेषवाये. काळ आज्ञा वंदी शिशी प्रयोग करी मर्यादेसी भूते भूतात्मा तू होसी पूज्य सर्वासी श्रीराम.
अवतार झाले उत्तम उत्तम त्या माझी तू आत्मा राम. तू तव केवळ परब्रह्म पूजे परम परमार्थी. ऐसी निजस्थिती तुझ पासी तो तो धर धर्मव्रत चालवेसी. पित्राज्ञा परितिपाळीसी निर्दाळीसी दुष्टाते. माता पिता गुरु दैवता त्याहुनी पूजे तो श्री रघुनाथ. ब्रह्मादी देवाही वरता परम पूज्यता श्रीरामा. चारी वेद तुझ वर्णिती शास्त्रे चरणा शरण येती शिवरंचे पाया लागती. पूजे परमार्थे श्रीरामा. तुझ द्यावया जो जो मान तो तो तुझ लागी होय न्यूना. तुझे आगाध महिमाना माना अपमान तुझ नाही. श्रीरामा तुझे निज महिमान वाणिता वेदा पडले मौन. तो तू आलासी कृपा करुणाजी मी धन्य स्वाश्रमेसी. काही एक तुझी पूजा मी करीन रघुराजा. ते अंगीकारी अतोक्षजा राक्षे समाज वदार्थी. तू आत्मा राम प्रिय अतिथी आश्रमालासी कृपा मूर्ती तुझी पूजा जे न करती. हातपाती अभागे विमुख होताची अतिथी ग्रस्त कोट कोटी पा पाप प्राप्ती. अतिथी जे ने पुण्य संपत्ती उरे अधोगती यजमाना. या लागी श्री रघुराजा करावी अतिथीची पूजा. तू केवळ आत्मा माझा माझी निज पूजा अंगीकारे. अमृतोपम फळमुळे पुष्पे आणोनी सुप्रेमळे. मधुपर्क विधान बळे श्रीराम सुखमेळे पूजिला. जय जयकाराच्या गजरी अदक्ती महामंत्री श्रीराम पूजला ऋषीश्वरे. चराचरी परमात्मा अगस्ती म्हणे रघुराजा पुढती करीन तुझी पूजा दियुक्ती आतोक्षजा. शस्त्रू समाजा निवटावया.
दिवेच्या पक्षी भाते अनिवार शहर पूर्ण तेथे स्वर्ण संग्रह सुवर्ण सनाह खडगाते रणी शस्त्रुते निवटावया. शस्त्रास्त्री अभेद पूर्ण सूर्य ते जे विराजमान ते गे अंगत्राण दैदिप्यमान तेजस्वी कवच लेल्यासी दे विश्रांती शत्रू संतापी निज तेजो दीप्ती ऐसी हे कवचाची गती रिपुदळनार्थी अंगीकारी. रणी मर्दावया लंकानाथ रथापेक्षा करील चित्त ते काळे इंद्राचा रथ मातली तोरी तानिल. ऋषीचे ऐकोनी वचन श्रीरामे सौमित्रे केले नमन. ऋषीने दिदले आलिंगन सुप्रसन्न ऋषी झाला. संतोषोनी श्रीरामासी रणी निर्दाळावा राक्षसासी उल्हासोनी अगस्ती ऋषी दिवे युद्धासी अर्पिले. देवोनी दिव्यायुधे ऋषी म्हणे अति आल्हादे रणी राक्षसाची कबंधे शस्त्र सबंधे नाचविसी. ऐकोनी ऋषीच्या वरदासी श्रीराम संतोषला मानसी. तो लोपामुद्रेने सीतेसी अति उल्हासी पूजले. लक्ष्मणिया श्री रघुनंदन चरण चाली वनाभिगण गमन. तू पतिव्रता धन्य धन्य आमई पावन तुझे नी. तो श्रीरामने अगस्तीसी दंडकारणे यावनासी का म्हणता ती मारुसी ते मजपासी सांगावे. मग अगस्ती म्हणे श्रीरामासी दंडक राजा या प्रदेशी अति गर्विष्ठ हरणीसी राजमदेसी उन्मत पारधी करिता दंडकासी भृगुवंशीचा च्यवन ऋषी अपमानिला तिसेसी तेने त्यासी शापिले. शाप दिदला कोपेशी भस्म होय स्वराज्येसी ऐसे बोलताची ऋषी स्वदेशेसी भस्म झाला. विद्यांद्री दक्षिण भागेसी जो पाहिजे सेतुबंधासी तो दंडकारणे नाम यासी ऋषी शापेसी भस्म झाले. राजा भस्म झाला, ससेने भस्म झाले, मनुष्यगण भस्म झाले, वरक्षेत्रण पशु पक्षी पूर्ण भस्म झाले. भस्म झाली सरिता तडाग भस्म झाले, मर्गपन्नग भस्म झाले. तद्वेसी जगा दुर्धर राग ऋषीचा.
दंडकाचे निशापे जाना संके शब्दे ओसवन या लागी म्हणती दंडकारणे नामाभिधान राजशापे. भार्गवाच्या शाप भयसी पर्जन्य वर्षणा ते आदेशी प्रकाशना सूर्ये शशी आरणिसी अंधकार. ऐसेनी अंधकारेसी लोटल्या वर्षानुवर्षी पुढती वस्ती झाली कैसे श्रीराम ऋषीसी पुसत. अगस्ती सांगे श्रीरामासी वसवावया दंडकारजनेसी नारदे विद्यांद्री पासी महामेरू रूपी विनविले. चराचरासी आधारू सोय झाला महामेरू मेरुनी सदरो पर्वत थोरू असेना. ऐकोनी नारद विक्ती मेरूची या स्पर्धे स्थिती खुंटली शशी सूर्याची गती विद्यांद्री ऊर्ध्वपंथी वाढला. राहिले स्वाहा स्वसा धाकार राहिले स्वधर्म कर्माचार राहिले जपतप विचार रवीचंद्र नुगवती लोपले स्वासे स्वधाकार मरो टेकले देव पितर भुके तळमळती ऋषीश्वर संध्या विना हरसेव नये. गोधन राणा नवचती वच्छे हंबरडा हनिती आकांत मांडला त्रिजगती विद्यांद्री गबस्ती उगोने दी. मग ऋषीश्वर ब्रह्मया प्रती अवघे ग्राने सांगती तेव्हा तिन्ही देव विचारिती जे दक्षिणे अगस्ती धाडा. देव सांगती अगस्तीसी त्याजो निवाराणसीसी नेमावया विद्यांद्रीसी शीघ्र दक्षिणेसी तुम्ही जावे. नेमोनिया विद्यांद्री तो निजबावा पृथ्वीवर याओ रात्रे वाती करी शशी सूर्य करी मोकळा मार्ग. थोर पुण्य होईल ऋषी देव पितर पावती तृप्तीसी ब्राह्मण चालविती स्वधर्मासी हे तुझ पासी सामर्थ्ये. तुझे सामर्थ्ये नावा नावे किती आचमने प्राशिला पंपती विद्यांद्री बापडे ते किती परोपकारे तुआ जावे. पुढती न करी उत्साह तैसा विद्यांद्री नेमोन संस्थापावा. देव ब्राह्मण दक्षिणे गमन तुआ किजे. ऐकोनी देवाचे वचन म्या जाणोनी नारदाचे मन वसवावया दंडकारणे माझे आगमन दक्षिणेसी. ऐके बापा श्री रघुपती.
माझे आगम या आगमन या रीती आलो कोण कोण त्या स्थिती ते तुझ प्रती सांगेन. मी प्रजन्नोदकेसी मेघ आलो घेऊन अमोघ सूर्यकारे साधावया चांगालो सवेग विद्यांद्री. ऐके राज चुडामणी मज येता तेने देखोनी विद्यांद्री आला लोटांगणे येतोक्त पूजेनी पुस्तावे. कोण पावार्ता उत्तरेसी ते मज सांगाजी महाऋषी. तू येथोनी केवता जासी तेही मजपाशी सांगावे. कोण ते धरो उपेक्षेसी तू आलासी मजपासी ते म्या दिदले निच्छेसी बाक मजपासी दिदली. त्यासी उत्तरेची वार्ता म्या सांगितली श्री रघुनाथा तेही तुझ मी सांगेन आता यथार्थता अनुवादू. विद्यांद्री तुझा प्रताप देखो मेरुसी महाकंप सुरासुरा महासंताप तुझे स्वरूपाती श्रेष्ठ. पाहता या पृथ्वी माझारी विद्यांद्री तुझी थोरी वाणी जगा सुरासुरी तुझी सरी मेरू न पवे. ऐसे ऐकोनी वचन विद्यांद्री उल्हासला पण पुढती घालो लोटांगण मस्तकी चरण दरड दरड धरवंदिले. तू आलासी भाग्य करी तुझे गमन कोठवरी ते ते मज सांगावे जी निर्धारी तेने अत्यादरी पुसले. दक्षिण तीर्थयात्री यात्रा विधान करावया करीतो गमन मज द्यावे मार्गदाना धरसे न करोनिया. तुझी निर्धारिता थोरी वाढीव चंद्र सूर्ये उपरी मज मे वे वेघवेना तेथव यंगवेना तेथवरी सेन करी गमनार्थ. माझे ऐकोनी वचन विद्यांद्रीने केले सेन म्या केली दक्षिणे गमन तुआ उत्स्थान न करावे. तीर्थे करोनी मी येईन मागुता तवरी त्वा नुठावे पर्वता. भास्य बंदे नियमांकता करोनी रघुनाथा मी आलो. रविचंद्रा मोकळी वाट दिवज देवाचे सुकले सुकले कष्ट.
चुकले कष्ट दीन मानवाये स्पष्ट दिदली वाट विद्यांद्री माझे होताची आगमन भृगु शाप गेला पळून देसी वर्षला पर्जन्य तृणवृक्षे धान्य वाढले महामेरूच्या वृक्षासी म्या चिंतिता निजमानसी तेही वाढले या देसी फळवारेसी सपळित वाती सरिताचे ओघ पुष्प पद्म पुष्पी पूर्ण तडाग नाना पक्षी गण अनेक गजसिंह मृग किरडती मजसे येवोनी ऋषी झाले दंडकारणे वासी कोणी राजा नाही या देसी म्हणोनी राक्षसी या पिले दंडक शापे दंडकारणे ते करावया ती पावन तू आलासी श्री रघुनंदन राक्षस कंदन विघ्न प्रतापी तुझे झाली आगमन राक्षस निर्धारिसी संपूर्ण येथोन आता वस्ती स्थान वन पावन श्रीरामे श्रीराम क्षत्र दंड कारणे ऐसे गरजेल पुराण हाची प्रयोग ब्राह्मण अति सज्ञान पडतील राक्षस निर्दळनी विचित्र श्रीराम करील दुर्धर क्षत्र या लागी म्हणती श्रीराम क्षत्र पुराण पवित्र श्रीरामे. ऐसी ऐकताची कथा परमात्सरे श्री रघुनाथा ऋषी चरणी ठेवला माथा होय पुसता वनवस्ती दंडकारणे दंडकारणे वस्ती वसता सौमित्रा सहित सीता म्या वसवावे कोठे आता ते तत्वता मज सांगे तुझे वचन ब्रह्मलिखित ते म्या करणे निश्चित ऐसे पुसता श्री रघुनाथ कृपा पियूक ऋषी बोले. गंगा तीराचे निकटी अति पावन पंचवटी तेथे बांधोनी पर्णकुटी सुख संतुष्टी वसवा वसावे पंचवटी गंगा तटी ऐकता उल्हास तेच्या पोटी श्रीरामासी सुख संतुष्टी पंचवटी ऐकोनी पंचवटी करिता वस्ती त्रिलोके पावन निज कीर्ती तू पावसी गा रघुपती जाणे निश्चिती मदवाक्य. ऐकोन अगस्तीची गोष्टी श्रीरामे बांधिली शकून गाठी. लक्षोनिया पंचवटी उटाउटी निघाले. श्रीरामे केले नमन ऋषीने दिदले आलिंगन सीता सहित लक्ष्मण अगस्ती वंदोन निघाले. आश्रम करावया पंचवटी उल्हास लक्ष्मणाचे पोटी. वेगी निघाला जगजेठी श्रीराम दृष्टी लक्षोनी. एका जनार्दना शरण अगस्ती पासोनी शस्त्रग्रहण श्रीरामे केले आपण. वनी निर्दळन राक्षसा. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. इति श्री भावार्थ रामायणे अरण्यकांडे काकार्टिकाया अगस्ती श्रीराम दर्शनमास्त्रग्रहं नाम पंचमोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी श्रीराम जय राम जय जय राम. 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 हरि हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम शांती शांती शांती.